हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार सात ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय, जेव्हा जयकांतने संपूर्ण गावासमोर मान्य केलं की कृष्णाच्या शेताला त्याने आग लावली होती, baljabaईने नाही. त्यानंतर baljabaईंची सुटका झाली आणि कृष्णाने चक्क पाय धरून baljabaईंची माफी मागितली. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा तिच्या शेतात असते, त्याच वेळेस दुष्यंत तेथे येतो आणि हे दोघे एकमेकांसमोर येतात. कृष्णाला आपल्या समोर पाहून दुष्यंत खूप चिडतो, तर दुष्यंतला आपल्या शेतात पाहून कृष्णाला सुद्धा आश्चर्याचा धक्काच बसतो. कृष्णा त्याला चिडून विचारते, ओ बुंगाट पाहुणं, आधीच माझं शेत जाळून टाकलंय, आता काय माझ्या घरावर डोळा आहे का? माझं घर सुद्धा जाळता का? दुष्यंत चिडून म्हणतो, काही बाही बडबड करू नको, मी येथे प्रूफ शोधायला आलोय. कृष्णाला काही समजतच नाही आणि ती विचारते, काय शोधायला आलाय? तर दुष्यंत सांगतो, प्रूफ म्हणजे पुरावा, पुरावा शोधायला आलोय. कृष्णा म्हणते, पुरावा दिलाय ना मी पोलिसांना, तुमच्या आईच्या हातातलं कडं दिलंय, त्याच्याहून समजून आलंय की तुमच्या आईनेच माझं शेत जाळलंय. तर दुष्यंत म्हणतो, काही अक्कल आहे का? मी काय माझ्या आईला तुरुंगात पाठवण्याचा पुरावा शोधेल का? माझी आई निर्दोष आहे, तिने तुझं शेत नाही जाळलंय, तो पुरावा शोधायला मी येथे आलोय आणि तो मी शोधून काढणारच. कृष्णा म्हणते, येथे काही नाही शोधायचं, जा इथून, हे माझ्या मालकीचं शेत आहे, नाहीतर मी सगळ्या गावाला जमा करेल आत्ताच्या आत्ता. दुष्यंत म्हणतो, मी नाही जाणार, मी येथेच थांबतोय, काय करायचं ते कर. कृष्णा ही गावकऱ्यांना आवाज देऊ लागते. दुष्यंत चांगलाच घाबरतो, परंतु त्याच वेळेस ढगांचा कडकडाट होतो, विजांचा गडगडाट होतो, त्यामुळे कृष्णा ही तिच्या सपरात जाऊन उभी राहते. तर दुष्यंत चांगलाच घाबरतो, आता येथे पाऊस होईल, सगळीकडे चिखल होईल, मी येथे नाही थांबू शकत. तर कृष्णा त्याला म्हणते, तुम्ही जरी माझं शेत जाळलं असलं ना तरी माझ्या मनातली माणुसकी अजून तशीच आहे, तुम्ही येथे थोड्या वेळ थांबू शकता. दुष्यंतचा नाईलाज होतो आणि तो कसाबसा या सपरात येऊन थांबतो आणि म्हणतो, बाजूला हो, माझा नाईलाज झालाय म्हणून मी येथे थांबतोय. तर कृष्णा म्हणते, हो माहितीये माहितीये, गिरे तो भी टांग उपर, असं म्हणून ती निवांत बसते. तर दुष्यंत हा कसाबसा उभा राहतो. इकडे जयकांत हा baljabai जवळ येतो आणि म्हणतो, काकी साहेब तुम्हाला काही हवंय का? काही जरी हवं असेल तरी मला सांगा, मी अतिप्रचंड वेगाने घेऊन येतो. baljabai डोळे उघडते, ती जयकांतकडे रागारागाने पाहू लागते आणि चक्क त्याच्या सनसनीत थोबाडीत मारते. दुष्यंतला जबर धक्काच बसतो. दुष्यंत विचारतो, काय झालं काकी साहेब, तुम्ही मला का मारलं, माझं काही चुकलं का? तर baljabai चिडून म्हणते, अरे नालायका, मला वाटलं आत्ता सांगशील नंतर सांगशील, पण तू तर काही मान्य करायलाच तयार नाहीये. मला काय सगळं कळतं, मी उडत्या पाखराचे पंख मोजते, मला कळून चुकलंय, तू कृष्णाच्या शेतात आग लावली, तूच तिच्या गोदामाला आग लावली, हे सगळं करायला तुला कुणी सांगितलं होतं?
जयकांतला जबर धक्काच बसतो आणि तो baljabai समोर सगळं मान्य करतो की काकी साहेब, आधीपासूनच तिच्यावर माझा राग होता, त्यात तिने डेअरी प्रकरणात गावात आपली खूप बदनामी केली म्हणून मी तिचं शेत जाळून टाकलं. baljabai खूप चिडते आणि चक्क जयकांतचा कान पिरगाळते आणि म्हणते, मूर्खा, तुला तुझ्या अकलेचे घोडे कुणी पळवायला सांगितले होते? मी तुला म्हणाले होते ना, इलेक्शन आहे, इलेक्शन होईपर्यंत गप्प बसायचं, काहीच करायचं नाही, पण तू माझं काही ऐकलं नाही. आता मी तुला काही सोडणार नाही. आणि त्या शेतात माझं कडं कसं काय आलं? जयकांत म्हणतो, काकी साहेब, मी मान्य करतो, कृष्णाच्या गोदामाला आणि शेताला मी आग लावली, पण तुमचं कडं मी तेथे नाही टाकलं. तेव्हा baljabai म्हणते, तू एवढा बैमान होशील असं मला वाटत नाही. तू ते कडं नाही टाकलंय, परंतु ते कडं नेमकं कुणी टाकलं हे मला लवकरात लवकर कळवायला हवं, मग मी त्याचा बाजार कसा उठवते तेच तू पहा. जयकांत चांगलाच घाबरतो. तर इकडे दुष्यंत पाऊस थांबण्याची वाट पाहत असतो आणि कृष्णा ही भक्तीने दिलेली गरमागरम झुणका भाकर खायला काढते. याचा सुवास दुष्यंतपर्यंत पोहोचतो. दुष्यंत सुद्धा उपाशी असतो, त्यामुळे तो कृष्णाच्या झुणका भाकरकडे पुन्हा पुन्हा वळून पाहत असतो. कृष्णाच्या हे लक्षात येतं आणि तिला आठवतं की जेव्हा दुष्यंतने आपल्याला सांगितलं होतं की baljabai ने आमरण उपोषण केलंय, याचा अर्थ या बुंगाट पाहुण्याने सुद्धा काही खाल्लं नसेल, याला भूक लागली असेल असा विचार करून कृष्णा ही दुष्यंतला विचारते, माझ्या भक्तीच्या हातची ही झुणका भाकर आहे, खाल का थोडीशी? अर्धी भाकर खा, तुम्ही सुद्धा काही खाल्लं नसेल असं मला वाटतंय. तर दुष्यंत चिडून म्हणतो, किती अनहायजेनिक आहे ते. तर कृष्णाला काही समजत नाही. ती म्हणते, तुम्ही काय बोलताय? तर दुष्यंत म्हणतो, तो कपडा किती घाणेरडा आहे पहा, मी असं काही खात नाही. कृष्णा चिडून म्हणते, तुमचे इतके नखरे ना, पोटाला भूक लागली असेल आणि आपण खात असू तर बाजूच्याला विचारणं हेच मला कळतं, गुपचूप खा. परंतु दुष्यंत यासाठी नकार देतो. तर कृष्णा ही त्याच्यासमोर या झुणका भाकरचं खूप कौतुक करू लागते. वाह, काय जाळ आणि धूर संगट, किती भारी झुणका भाकर आहे, किती चांगली चव आहे याची. त्यामुळे दुष्यंतच्या तोंडाला पाणी सुटतं आणि तो पुन्हा पुन्हा या झुणका भाकरकडे पाहू लागतो, पण त्याला मागण्याची हिंमतच होत नाही. कृष्णा त्याच्या जवळ येते आणि दुष्यंतला म्हणते, अर्धी झुणका भाकर खाता का, थोडी खा. पण दुष्यंत नकार देतो. कृष्णा म्हणते, आमची शेतकऱ्याची जात आहे, दुसऱ्याला खाऊ घालणं हाच आमचा धर्म आहे, गुपचूप खाऊन घ्या. परंतु दुष्यंत त्यासाठी नकार देतो आणि म्हणतो, मी रांगणे पाटील आहे, रांगणे पाटील, मी शत्रूच्या ताटातलं कधीच खात नाही, जीव गेला तरी चालेल परंतु मी हे खाणार नाही. त्यामुळे कृष्णा खूप चिडते आणि म्हणते, तुमचं हा वागणं खूप चुकीचं आहे. तर दुष्यंत म्हणतो, हे सगळं तुझ्यामुळे झालंय, मी तुला म्हणालो होतो गुपचूप चल आणि माझ्या आईची माफी माग. तू माझ्या आईची माफी मागितली असती तर तिनेही उपोषण केलं नसतं आणि मीही केलं नसतं. हे सगळं तुझ्यामुळे झालंय आणि आता शहाणपणा करतेस का? या दोघांमध्ये पुन्हा भांडण सुरू होतं. दुष्यंत म्हणतो, येथे तुझ्याबरोबर थांबण्यापेक्षा मी पावसात भिजत भिजत घरी जाईल, आणि तो तेथून निघून जातो.
कृष्णाला खूप वाईट वाटतं आणि ती देवी आईची माफी मागते. जर या दोघांनी खाल्लं नसेल तर मीही खाणार नाही असं म्हणून ती झुणका भाकर ठेवून देते आणि तशीच बसते. तर इकडे आढळराव हे baljabai ला भेटायला पोलीस स्टेशनमध्ये येतात. baljabai त्यांना विचारते, आज तर तुम्ही चांगलेच खुश असाल ना मला या अवस्थेत पाहून? तर आढळराव म्हणतात, नाही, तुला या अवस्थेत पाहून मी कसा खुश होईल? तू जर तुरुंगात खितपत पडली असती जमिनीवर तर मला जास्त आनंद झाला असता. baljabai चिडून म्हणते, का माझं सोन्याचं कडं तुम्ही त्या राखेमध्ये टाकलं? तुम्हीच हे सगळं केलं ना, खरं खरं बोलायचं. तर आढळराव म्हणतात, एकदम खरं, सोळा आणे खरं बोललीस तू, मीच तुझं कडं तेथे टाकलं. baljabai ला खूप राग येतो आणि ती आढळरावांना जाब विचारते, तुम्ही हे सगळं का केलं? तर आढळराव म्हणतात, तुला इलेक्शनमध्ये उभं राहायचंय ना, गावची सरपंच व्हायचंय ना, लोकांसमोर तर मोठ्या मोठ्या बाता मारशील, मी गावाचं हे करील आणि ते करेल, पण एकदा का इलेक्शन जिंकलं तू काहीच करणार नाही हे मला माहितीये, म्हणून मी हे सगळं केलं. baljabai ला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, तुम्हाला काय वाटतं मी या सगळ्यात अडकणार का? आता मी आमरण उपोषण केलंय, अख्ख्या पंचक्रोशीत ही बातमी पसरली असेल, पहा उद्या सकाळी संपूर्ण गाव हा पोलीस स्टेशन समोर जमा होईल, तेव्हा तुम्ही माणसं मोजायला तेथे या आणि आत्ता निघा इथून, तुमचा सगळा हिशोब मी करणारच आहे, असं म्हणून ती आढळरावांना तेथून जायला सांगते. आढळराव हे काहीच बोलत नाही आणि तेथून निघून जातात. दुसरा दिवस उजाडतो. baljabai ही पोलीस स्टेशनच्या बाहेर येते, परंतु पोलीस स्टेशन बाहेर फक्त दलपत, जयकांत आणि गावातली तीन माणसंच असतात. गावकरी आलेच नाहीत. हे पाहून baljabai चा चेहराच उतरतो, त्यांचा चेहराच पांढरा पडतो आणि ते दलपतला विचारतात, दलपत भाऊजी हे काय, सगळे गावकरी कोठे गेले? तर दलपत सांगतो, सगळी सिस्टीम बिघडलीये, तुम्हाला वाचवायला भेटायला कुणीच आलं नाही. गावात असं सगळ्यांना वाटतंय की तुम्ही उपोषणाचं नाटक करताय, त्यामुळे कोणाचाच तुमच्यावर विश्वास राहिला नाहीये आणि कोणीच तुम्हाला येथे भेटायला आलं नाही, तुमच्या समर्थनात आलं नाही. हे ऐकून baljabai खूप चिडते. baljabai ही चक्क जयकांतची कॉलर पकडते आणि म्हणते, जयकांत आता खूप झालं, मला इथून निघायलाच हवं. आत्ताच्या आत्ता गावच्या चावडीवर जायचं आणि सगळ्या गावासमोर गुन्हा कबूल करायचा आणि मी किती मोठा त्याग केलाय हे सगळ्यांना सांगायचं. आता येथे थांबण्याची वेळ नाही, काहीतरी करून दाखवण्याची वेळ आहे, लढण्याची वेळ आहे, असं म्हणून baljabai एक निश्चय करते. तर दुसरीकडे कृष्णा तिची गाडी पुसत असते. त्याच वेळेस दुष्यंत तेथे येतो. दुष्यंतला पाहून कृष्णा खूप चिडते आणि म्हणते, बुंगाट पाहुणं तुम्ही येथे पण आला का? कशाला आला? मी कोणाची माफी मागणार नाहीये. तर दुष्यंत हसू लागतो आणि म्हणतो, तुला माफी मागावीच लागेल. मी तुला म्हणत होतो ना माझ्या आईने काहीही केलेलं नाहीये, पण तू तिच्यावर बेछूट आरोप करत सुटलीस. आता पहा सत्य काय आहे ते, असं म्हणून तो चक्क कृष्णाला जयकांतचा व्हिडिओ दाखवतो. जयकांत हा संपूर्ण गावासमोर चावडीवर उभा राहतो आणि गावकऱ्यांना सांगतो की मी जयकांत रांगणे पाटील, जयकांत म्हणजे दहशत, जयकांत म्हणते राडा. माझा त्या कृष्णावर राग होता म्हणून मी त्या कृष्णाचं शेत जाळलं. पण जेव्हा काकीसाहेबांना हे कळलं तेव्हा आपल्या लाडक्या पुतण्यासाठी त्यांनी स्वतः हा आरोप स्वतःवर घेतला. पण त्या खूप चांगल्या आहेत, त्यांनी आमरण उपोषण केलं. काकीसाहेबांना एवढा त्रास होतोय हे पाहून मी दुःखी झालो आणि मी हे सगळं मान्य करतोय आणि स्वतःला पोलिसांना स्वाधीन सुद्धा करणार आहे. दुष्यंत हा सगळा व्हिडिओ शूट करतो. त्यानंतर पोलीस तेथे येतात आणि जयकांतला पकडून घेऊन जातात. कृष्णा हा व्हिडिओ पाहते तेव्हा तिला जबर धक्काच बसतो. दुष्यंत चिडून म्हणतो, मी तुला सांगत होतो आपण कोणावर आरोप करतोय, त्याची समाजात प्रतिष्ठा काय आहे, त्याला काय त्रास होईल याचा विचार केल्याशिवाय तू हे सगळे आरोप केले आणि आता तुला माझ्या आईची माफी मागावीच लागेल. हे ऐकून कृष्णाला धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की baljabai ही गावकऱ्यांबरोबर कृष्णाच्या घरी येईल तेव्हा कृष्णा ही बाळजाबाईचे पाय धरून त्यांची माफी मागणार, परंतु बाळजाबाईला कृष्णाचा खूप राग आलेला असेल. मग आता baljabai काय करेल हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.